गोपीनाथ मुंडे साहेबांचं स्वप्न होतं बीड पर्यंत परळीपर्यंत गर्दी नायचं केंद्रात दहा वर्ष झालं भाजपचं सरकार आहे मात्र अद्याप पूर्ण होत नाही किती दिवस लागतात

ऑलरेडी वैद्यनाथला काही रेल्वेच्या समस्यांच्या सोबत पंकजाताई आणि मी त्यांचा वेळ घेतला होता योगायोगानं हो त्यांच्या बैठका चालू होत्या आणि इतरत्र बसून या शिष्टमंडळाशी वेळ देण्यापेक्षा त्यांनी इथंच शिष्टमंडळाला बोलवलं आणि परळीच्या समस्येच्या बाबतीमध्ये रेल्वेच्या त्यांनी मार्ग साच्या संबंधात आम्हाला आश्वस्त केलेलं आहे म्हणजे एकदम पॉजिटिवली संगित कि अधिग्रहणा बाबती में पूर्ण प्लान रियलाइमेंट करना विचार कर कोई पॉलिटिकल इश्यू पे चर्चा हुई सर और पर्ली के जो श्री श्री परली रेलवे स्टेशन के दायरे में परली नगर रेलवे परली परभनी जो अभी नया लाइनिंग हो रहा है उसके अलावा जो परली शहर की बहुत सारे लोगों की जमीन घर से लेके सब कुछ जो अलाइनमेंट में जा रहा है उसके उस समस्या के सिवाय किसी भी विषय में बात नहीं हुई की स्पष्ट रूप से आपसे गोपीनाथ गोविंद मुंडे साहेबांचं स्वप्न होतं बेडपर्यंत पराळीपर्यंत रेल्वे नेयचं केंद्र 10 वर्ष झालं भाजप सरकार आहे मात्र अध्यक्ष पूर्ण होत नाही किती दिवस लागतील लो बाई वर्ष पूर्ण झालं आणि पुरा रेल्वे दुपट्टीचं सांग महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका